माझी वसुंधरा ही एक महाराष्ट्र शासनाची योजना आहे, ज्या योजनेमध्ये प्रत्येक शहरांना आणि गावांना वातावरण बदलीय गोष्टीवर मात करण्यासाठी पर्यावरण पोषक पोषक असे काही वृक्ष संवर्धनाचे कार्यक्रम, वृक्ष लागवडीचे कार्यक्रम, हरित शहरे तयार करण्याच्या दृष्टीने कार्यक्रम हे सगळे माझी वसुंधरामध्ये अभियानातून केले जातात. आणि मग त्या अभियानामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या शहरांना एक बक्षीस देखील दिलं जातं, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रकमा असतात. विभागीय पातळीवर वेगळी असते, राज्य पातळीवर वेगळी असते. आणि मागच्या दहा पंधरा वर्षात संगमनेर नगरपालिकेला, संगमनेर शहराला माझी आई दुर्गा तांबे यांच्या नगराध्यक्षतेच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने खूप मोठ्या प्रमाणावर संगमनेर शहरामध्ये आपण झाडांची लागवड केली, वृक्ष लागवड केली, वृक्ष संवर्धनाचं काम केलं, कचरा व्यवस्थापनाचं काम केलं आणि याच्यातून पर्यावरण पोषक कामं केल्याबद्दल मागच्या दहा पंधरा वर्षात मोठ्या प्रमाणावर बक्षिसं माझी वसुंधरामध्ये संगमनेर नगरपालिकेला मिळालेली आहेत. सुमारे दहा ते पंधरा कोटी रुपयेपर्यंतचे बक्षिसं मागच्या दहा वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेला मिळाले. आणि त्यातलंच एक बक्षीस रुपये दीड कोटी रुपयाचं बक्षीस हे जे दोन वर्षापूर्वी झालेल्या सर्वेक्षणाच्या स्पर्धेचं बक्षीस हे एक वर्षापूर्वी जाहीर झालं आणि त्या बक्षीस जाहीर झाल्यानंतर त्याचा एक प्लॅन आपल्याला सरकारला बनवून द्यावा लागतो की या दीड कोटी रुपये नेमकं तुम्ही करणार काय. आणि मग तो प्लॅन आपण एक वर्षापूर्वी जो आहे संगमनेर नगरपालिकेचे प्रशासक असलेल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो पाठवला, शासनाकडे पाठवला, त्याला मान्यता काल मिळाली आणि ते दीड कोटी रुपयाचे बक्षीस ची रक्कम आता माझी वसुंधराच्या माध्यमातून संगमनेर शहरामध्ये खर्च केली जाणार आहे. वास्तविक ही सगळी माहिती आपल्या समोर देण्याचं कारण हे आहे, कारण बक्षिसाच्या रकमेला सुद्धा निधी असं स्वरूप देऊन काही लोक त्याचा प्रचार प्रसार करतायत. खरं तर त्यांनी शहरासाठी निधी आणावा हीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. नगर विकास खाता असेल किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून अधिकचा निधी या शहरामध्ये आला पाहिजे. तो कोणाच्याही माध्यमातून आला तरी त्याचं आम्ही स्वागतच करणार आहे, कारण शेवटी शहराच्या विकासासाठी काहीतरी येतंय हेच आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मात्र जो निधी नाही, जे बक्षिसाची रक्कम आहे, ज्या बक्षिसासाठी झटणारे लोक वेगळे आहेत, ज्याच्यासाठी करणारे कष्ट ज्यांनी केलेले वेगळे आहेत, त्या लोकांचं श्रेय घेण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी करू नये एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. या पुढच्या काळातही शहराला अधिक गतीने पुढे घेऊन जाण्याचं काम निश्चितपणाने आम्ही करणार आहे. शहरामध्ये जे महत्वाच्या गोष्टी होत्या म्हणजे पाण्याची व्यवस्था होती, कचऱ्याची व्यवस्था होती, हे सगळे प्रश्न खऱ्या अर्थाने मागच्या काळामध्येच मार्गी लागलेले आहेत. करण्यासारखं शहरात आता कुठलीही नवीन गोष्ट खरं तर राहिलेली नाही. ज्यावेळेस निधी येतो, माझ्या माझा पाच कोटी रुपयाचा निधी जो सहा महिन्यापूर्वी आला त्याच्यामधून मी ई टॉयलेट्स केले, दहा ठिकाणी ई टॉयलेट्स केले, अत्याधुनिक अशा पद्धतीचे ई टॉयलेट्स आहेत. खरं कोणीही जाऊन पाहावं की मालदाड रोड येथे जे भाजी मार्केट बसतं तिथं लावलेले ई टॉयलेट असतील किंवा गाणे गावात अनेक ठिकाणी लावले. आता केशव तीर्थावर देखील एक ई टॉयलेट आम्ही लावतोय, कारण दहावा किंवा जे बाकी धार्मिक विधी तिथं होतात त्या लोकांना तिथं आज कपडे बदलण्यासाठी किंवा वॉशरूमला जाण्याची व्यवस्था नाहीये, विशेष करून महिलांची व्यवस्था नाहीये, म्हणून तिथे आम्ही ई टॉयलेट लावतोय. आज शहरामध्ये टॉयलेटचा प्रश्न हा अत्यंत गंभीर प्रश्न झालेला आहे. बाजारपेठेमध्ये आपली बाजारपेठ मोठी आहे, ग्रामीण भागातून लोक येतात, महिला येतात, त्यांना आज कुठल्याही पद्धतीची टॉयलेटची व्यवस्था नाही आणि म्हणून बंद पडलेल्या बिल्डिंगमध्ये जाऊन ते आज टॉयलेट करताय. आणि हा प्रश्न माझ्या एक वर्षापूर्वी लक्षात आल्यानंतर मी माझ्या निधीमधून जे मला पाच कोटी रुपये मिळाले होते त्याच्यातून मी दहा ठिकाणी ई टॉयलेटची व्यवस्था केली. मी दुसरे जे पैसे मला आले त्याच्यातून यंग नॅशनल ग्राउंड जे आहे त्या यंग नॅशनल ग्राउंडचं मी क्रीडांगण आणि तिथं मिनी स्टेडियम करण्याचा निर्णय घेतला. काही पैसे जे माझ्याकडे आले त्याच्यातून मी रस्त्यांचे कामं केले. असे विविध कामं हे होत असतात आणि लोकप्रतिनिधींचं कामच हे सरकारकडून पैसे आणणं आहे, त्याचे विकास कामं करणं आहे आणि ते आम्ही करत राहू याचीच आपल्याला या निमित्ताने ग्वाही देतो.